श्रीगोंदा तालुक्यातील महाविद्यालयात विद्यार्थिनींचं लैंगिक शोषणाचा प्रकार, आरोपी शिक्षकांसह प्राचार्य, वसतिगृह रेक्टर आणि सहभागी व्यक्तींवरही कारवाई करण्याची मागणी. श्रीगोंदा तालुक्यातील सोनिया गांधी पॉलिटेक्निकल महाविद्यालयात संगणक विभागात तृतीय वर्षात शिकणाऱ्या मुलीवर महाविद्यालयातील शिक्षकांनीच लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. गेल्या दोन वर्षांपासून सदर मुलीला शारीरिक मानसिक त्रास देऊन तिचे लैंगिक शोषण करण्यात आलं. धक्कादायक प्रकार म्हणजे ही बाब माहिती असून देखील महाविद्यालयाचे प्राचार्य, वसतिगृहाचे रेक्टर आणि इतर शिक्षकांनी मुलीला वारंवार धमकी देत तक्रार करण्यापासून रोखलं. या प्रकाराला कंटाळून सदर मुलीने श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असता तिथेही मुलीची तक्रार नोंदवली गेली नाही. उलट पोलिसांनीच तिची उलट तपासणी करून मानसिक त्रास दिल्याचा आरोप सदरील मुलीच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेत महाविद्यालयातील इतर विद्यार्थिनींनाही अशाच प्रकारे त्रास दिला गेला असल्याचा संशय मुलीच्या नातेवाईकांनी व्यक्त केला. या संदर्भात आज मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन दिलं आणि आरोपीसोबतच सहभागी लोकांनाही सहआरोपी करण्याची मागणी निवेदनाद्वारे मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. यावर या प्रकरणात योग्य ती कारवाई करून मुलीला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात येईल असं आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिल्याचं मुलीच्या नातेवाईकांनी सांगितलं. प्रतिनिधी प्रसाद नवसुपे, अहिल्यानगर.
आज आम्ही अ, जे अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेलो आहे. मागील काही द- दिवसापासून आमची जी पुतणी आहे तिच्यावर श्रीगोंदा या ठिकाणी जे सोनिया गांधी पॉलिटेक्निक आहे त्या पॉलिटेक्निकचे जे शिक्षक आणि इतर जो काही अ, हॉस्टेलचा वगैरे स्टाफ आहे त्यांनी जो लैंगिक त्यांनी अत्याचार आणि श- शोषण केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही तक्रार देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि अशा प्रकारचे अत्याचार आमच्याच मुलीवर न होता न झालेले आहेत. अशा अनेक मुलींवर त्या कॉलेजमध्ये शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांकडून अत्याचार झाले, त्याचं ना सखोल चौकशी व्हावी असं निवेदन देण्यासाठी आम्ही अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहे. त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी तसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपल्या प्रकरणामध्ये तुम्हाला सखोल चौकशी करून योग्य तो न्याय दिला जाईल आणि इथून पुढे होणारे जे अत्याचार असतील त्यांच्याविषयी कठोर कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.